Age 40 plus आहे. बऱ्याच लोकांना 40 प्लसच्या एजच्या नंतर दोन गोष्टींची इनसिक्युरिटी फील होत असते. सगळ्यात पहिले लोकांना एक भ्रम असतो किंवा एक भीती असते. सगळ्यात मोठी भीती हे असते की अरे, माझी जी इन्व्हेस्टमेंट आहे ही आतापर्यंत काहीच नाहीये आणि मी काय खूप लेट वगैरे झालोय का? आणि दुसरी एक भीती असते की जर मी उशिरा चालू केलं तर मला जो उद्दिष्ट आहे, फायनान्शियल उद्दिष्ट मला जिथपर्यंत पोहोचायचं आहे तिथपर्यंत मी जाऊ शकेन का? मित्रांनो, या दोन्ही गोष्टींचं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर उत्तर देणार आहे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये एंडपर्यंत राहिलात तर तुम्हाला मी एक ह्याचं सोल्युशन पण प्रॉपरली गाईड करून सांगणार आहे. ज्या लोकांना माझा परिचय नाही त्या लोकांसाठी मी सांगतो की माझं नाव संतोष गोसावी आहे. गेली 15-20 वर्षाहून अधिक मी लोकांना FinancialPlanningच्या बद्दल मार्गदर्शन करतो आणि लोकांना गाईड करत असतो. त्यांना त्यांचे फायनान्शियल उद्दिष्ट कसे गाठता येतील या संदर्भामध्ये मी त्यांना मार्गदर्शन करतो. मित्रांनो, तुमचा इन्कम 50,000 असेल, लाख रुपये असेल, 1.5 लाख असेल, 2 लाख असेल, त्याहून जास्तही असेल. बऱ्याच लोकांना मी ज्यावेळेस हा प्रश्न विचारतो 40 नंतरच्या की अरे, तुमचं आता रिटायरमेंटचं उद्दिष्ट काय आहे, तुम्ही पुढे किती वर्ष काम करू इच्छिता, तर लोक म्हणतात सर, आम्ही वयाच्या 55 वर्षी रिटायर होणार आहे, 60व्या वर्षी रिटायर होणार आहे. आनंद आहे, चांगली गोष्ट आहे. पण मग मी त्यांना त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न विचारतो, तुमची तयारी काय? तयारी काय विचारल्यानंतर लोक म्हणतात सर, काय जेमतेम 2-3 इन्शुरन्स पॉलिसीज आहेत, 2-3 लाख फिक्स डिपॉझिट मध्ये पडलेले आहेत आणि काही PF मध्ये पैसे आहेत. मित्रांनो, तुम्हाला वाटतं का की हे जर तुमचं उत्तर असेल तर तुम्ही खरंच रिटायर कम्फर्टेबली होऊ शकता? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर तुम्ही ना ह्याचं उत्तर स्वतःला विचारा आणि जर याचं नाही असं असेल तर मी जे तुम्हाला गोष्टी काही सांगतो त्या फॉलो तुम्हाला करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला कुठपर्यंत पोहोचायचं आहे, म्हणजे तुम्हाला रिटायरमेंटला किती पैसे लागणार आहेत ह्याची कल्पना नाही, तोपर्यंत तुम्ही रिटायरमेंटचा कॉल घेऊच शकत नाही. आणि तिथे तो आकडा कळायला म्हणजे कुठल्या एजला कळाल्यानंतर मग तुम्हाला सेकंड क्वेश्चन बघायचा आहे की मला 60 नंतर जर मी रिटायर होणार असेल तर 60 नंतर माझा लाईफ एक्सपेक्टन्सी किती असली पाहिजे, ती पुढची 20 वर्ष असली पाहिजे 80 पर्यंत, 85 पर्यंत असली पाहिजे का 90 पर्यंत. आणि जर माझी लाईफ एक्सपेक्टन्सी जर 85 किंवा 90 पर्यंत असली पाहिजे तर मला त्या पुढच्या रिटायरमेंटच्या नंतरची जी 30 वर्ष आहे याची तरतूद सुद्धा आत्ताच करणं गरजेचं आहे. आणि ह्या पद्धतीने लोकांचं FinancialPlanning केलं जातं. आणि आजपर्यंत शक्यतो ज्यावेळेस मी लोकांना विचारतो त्यावेळेस लोकांना इथेच लोक अडखळतात आणि लोकांनी या पद्धतीने FinancialPlanning कधी केलेलं नसतं. ज्यावेळेस मी लोकांना डिस्कस करतो, लोकांबरोबर ज्यावेळेस त्यांचा पोर्टफोलिओ उघडून बघतो, ज्यावेळेस ते ऑडिट करतो, त्यावेळेस मला जाणवतं आणि लोक मला विचारतात सर, आम्हाला उशीर झालाय का, आम्ही किती मिनिमम बेंचमार्क ठेवला पाहिजे. प्रत्येकाचं उत्तर जे आहे हे वेगवेगळं असू शकतं आणि ह्याच्यासाठी कुठलंही तुम्हाला युट्यूब चॅनल तुम्हाला स्पेसिफिक मनी सेंट्रिक होऊन तुम्हाला कधी सांगणार नाही की तुम्हाला किती पैसे हवे. आपण एक बेंचमार्क जर ठरलं सध्या की बाबा 1 कोटी, मग 1 कोटी रुपये जर तुम्हाला जमा करायचे असेल तर तुम्ही किती गुंतवणूक केली पाहिजे, कुठल्या पद्धतीने केली पाहिजे आणि तुमचं टार्गेट कसं डिफाईन केलं पाहिजे या संदर्भामध्ये मी थोडंसं तुम्हाला गाईड करतो. आता समजा जर तुम्हाला 1 कोटी जर टार्गेट अचीव्ह करायचं असेल तर तुम्ही आजपासूनच साधारण दर महिन्याला 15 ते 18 हजार रुपये जर तुम्ही दर महिन्याला भरले आणि पुढच्या 15 वर्षांपर्यंत जर भरले तर तुम्ही जेमतेम 95 लाख 1 कोटी रुपयापर्यंत पोहोचू शकता. आता हीच गोष्ट समजा जर तुम्ही वयाच्या 40त न करता वयाच्या 43-45 मध्ये जर करायला घेतलं तर तुम्ही फक्त 5 वर्ष विषय तुमचं पुढे ढकलला, पण या 5 वर्षांमध्ये तुमचा जो कॉस्ट होता 15,000चा, हा कॉस्ट सरळ सरळ 35 ते 40,000 रुपयाच्या घरात जातो. म्हणजे हा ऑलमोस्ट 2.5 to 3 times पर्यंत होऊन जातो. तुम्हाला मिळताना रक्कम जी मिळणार आहे ही तेवढीच मिळणार आहे. म्हणून नेहमी हे म्हणलं जातं की इन्शुरन्स, इन्व्हेस्टमेंट या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला लॉंग टर्म मध्ये बेनिफिट जर करून घ्यायचा असेल तर तुम्हाला कंपाऊंडिंगचा बेनिफिट हा घेतला पाहिजे. आणि इन्शुरन्समध्ये नेहमी हे म्हणलं जातं की अशा वेळेसच तुम्ही घेतला पाहिजे ज्यावेळेस तुम्हाला त्याची गरज नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येकासाठी हे मनी सेंट्रिक युट्यूब वरती व्हिडिओ करण्यासारखा आकडा नसतो. प्रत्येकासाठी एक broad based personalised asset allocation हे डिस्ट्रीब्युशन मध्ये तुम्ही करायला गरजेचं आहे. जेणेकरून काय होतं की जो कोणी फायनान्शियल प्लॅनर तुमच्याबरोबर तुम्ही डिस्कस कराल ती व्यक्ती तुमच्या बरोबर तुमच्या इन्कमच्या हिशोबाने, एजच्या हिशोबाने, पुढच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने तुमचे पैसे कुठल्या मार्गाने डिस्ट्रीब्यूट करावेत या संदर्भामध्ये तुम्हाला गाईड करेल. एक ब्रॉड बेस तुम्हाला जस्ट माहितीसाठी म्हणून सांगायचं तर तुम्ही काय केलं पाहिजे, समजा तुम्हाला 1 लाख रुपये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे तर 1 लाख रुपयातले 60% म्हणजे 60,000 रुपये तुमचे पैसे जे आहेत हे तुमचे इक्विटी म्हणजे फ्लेक्झी कॅप काइंड ऑफ इन्व्हेस्टमेंट मध्ये तुमचे गेले पाहिजे. तर त्याच्यानंतर मग पुढचे जे 25,000 रुपये आहेत ते 25,000 तुमचे थोडेसे लॉंग टेन्युअर साठी हायब्रिड किंवा तुम्हाला डेट काइंड ऑफ इन्व्हेस्टमेंट मध्ये गेले पाहिजेत. आणि पुढचे जे 15,000 रुपये आहेत हे 15,000 रुपये तुमचे गॅरंटीडली तुमच्या एमर्जन्सी फंडसाठी तुमचे अलोकेट व्हायला पाहिजेत. जसं मी तुम्हाला आता म्हणालो की 60, 8, 25, 15 हा प्रोपोर्शन अगदी 1 to 1 decide करून डिस्कस करूनच डिसाईड करून येतो. असा काही हा थंब रूल नाही की हा एवढाच आकडा आणि याच कॅटेगरीमध्ये घ्यायला पाहिजे. तुम्हाला ह्याबद्दल अजून क्लॅरिटी हवी असेल तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि माझ्यासोबत एक 1 to 1 discovery call करू शकता. ज्या कॉलमध्ये मी तुम्हाला जसं आधी सांगितलं त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेल गाईड पण करेन. या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटत असेल की अजून कुठल्या विषयावरती मी चर्चा करावी किंवा व्हिडिओ बनवावा तर तो टॉपिक तुम्ही कमेंटद्वारे कळवा. तुमच्या मित्रांना, फॅमिलीला हा व्हिडिओ शेअर करा आणि कसा वाटला तो ते पण कळवा.